Hello everyone, Kitchen Court या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण झणझणीत आणि टेस्टी अशा मिसळपावची रेसिपी बघणार आहोत. नेहमीप्रमाणे आपली ही पण रेसिपी अतिशय साधी सोपी आणि तेवढीच टेस्टी अशी बनणार आहे. इथे पाहू शकता तुम्ही, एका कढईमध्ये मी अगदी थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि त्या तेलामध्ये खोबरं बारीक कट करून टाकलेलं आहे. आपण हे खोबरं छान लालसर रंगावर भाजून घेणार आहोत. इथे आपलं खोबरं अगदी छान असं लालसर रंगावर भाजून झालेलं आहे. ते एका डिशमध्ये मी काढून घेत आहे. खोबरं थोडंसं थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्यामध्ये आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रक टाकून आपण त्याची छान बारीक पेस्ट करून घेणार आहोत. अगदी पाणी न टाकता सुद्धा अतिशय छान बारीक वाट वाटलं जातं हे. इथे आपण पाहू शकता, मी एक मोठी वाटी मोड आलेली मटकी घेतलेली आहे आणि एक छोट्या आकाराचा बटाटा कट करून घेतलेला आहे. मटकीला अतिशय सुंदर असे मोड आलेले आहेत आपल्या. ही मी मटकी घरीच भिजवून घेतलेली आहे, विकतची नाही आहे, त्यामुळे अगदी फ्रेश दिसत आहे. आपण जे खोबरं, अद्रक आणि लसूणची पेस्ट बनवून घेतली होती ती इथे अतिशय छान अशी बारीक वाटून घेतलेली आहे. मी एका छोट्या टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे आणि दोन मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहेत. एवढंच सिंपल साहित्य आपल्याला मिसळसाठी लागणार आहे. चला तर मग कृतीकडे वळूया. इथे कढईमध्ये मी दोन पळी तेल घेतलेलं आहे. मिसळ म्हटल्यावर तेल थोडंसं जास्त तर हवंच, त्यामुळे अतिशय छान अशी तर्री येणार आहे नंतर आपल्या मिसळ मिसळला. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण जे कांदा कट करून घेतलेला होता तो कांदा मी त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. इथे आपण एक्स्ट्राचं कोणतंही वाटण न करता अतिशय छान दाटसर असा मिसळचा कट बनवून तयार होणार आहे आपला. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, स्किप न करता. अतिशय छान अशी आपली ही रेसिपी बनलेली आहे आणि अगदी अतिशय सिंपलही आहे. कांदा थोडासा लाल झाला की त्यामध्ये खोबरं, अद्रक, लसूणची जी पेस्ट मी बनवून घेतली होती ती टाकून एक मिनिटभर छान परतून घेणार आहोत आपण. अगदी थोडंसं परतलं मिनिटभर की त्यामध्ये आपण बाकीचे मसाले टाकून घेणार आहोत. मसाल्यांमध्येही एक्स्ट्रा काहीच टाकणार नाही आहोत आपण. त्यासाठी इथे मी दोन चमचे मिर्च पावडर, दोन चमचे मिसळ मसाला, एक चमचा धने पावडर आणि अगदी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. मिसळ मसाला तुम्ही कोणताही वापरू शकता. इथे मी काटदरीचा मिसळ मसाला घेतलेला आहे, त्यामुळे अतिशय छान अशी टेस्टी बनणार आहे आपली मिसळ.
मसाला छान परतून झाला की त्यामध्ये आपण जे टोमॅटोची पेस्ट बनवून घेतली होती ती पेस्ट टाकून घेऊन पुन्हा एकदा छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आपल्याला. ही मिसळ बनवताना मी एक्स्ट्राचं कुठलंही कांदा टोमॅटोचं वाटण केलेलं नाही आहे किंवा आपण जे अगोदर मटकी बॉईल करून घेतो तीही घेतलेली नाही आहे. या पद्धतीने सुद्धा अतिशय टेस्टी अशी मिसळ बनवून तयार होते. तुम्ही इथे पाहू शकता अतिशय छान असं तेल रिलीज व्हायला सुरुवात झालेली आहे. टोमॅटो घातल्यानंतर पुन्हा आपण एक मिनिटभर एक शिजवून घेणार आहोत. त्यानंतर साईडने छान तेल रिलीज झालं की त्यामध्ये आपण जी मटकी आणि बटाट्याचे काप करून घेतलेले होते ते त्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. मटकी छान आपण त्या मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून अतिशय छान पूर्ण तेल सुटेपर्यंत मटकी आपण शिजवून घेणार आहोत. पाणी न टाकता एक एक दोन तीन मिनिट आपण मटकी मसाल्यामध्ये तेल सुटेपर्यंत शिजवून परतून घ्यायची आहे. आणि फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि मला कमेंट करून रेसिपी कशी बनली हे नक्की सांगा. इथे आपण पाहू शकतो अतिशय छान असं तेल रिलीज झालेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा मटकी परतून घेऊन त्यामध्ये मी गरम पाणी टाकून घेणार आहे. इथे आपली मटकी छान परतून होत होती तोपर्यंत मी साईडला गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं होतं, ते पाणी आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. चार लोकांसाठी अतिशय व्यवस्थित हे प्रमाण आहे. इथे मी मध्यम आकाराचे दोन तांबे पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी गरमच टाकायचं म्हणजे अतिशय छान तर्री येते. मीठ आपण अगोदर टाकून घेतलेलं आहे त्यामुळे आता टाकण्याची गरज नाहीये. खोबरं आपण कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी टाकून घेतलेलं होतं, म्हणजे मिसळ खूप अशी पातळ बनत नाही. तुम्ही ते पाहू शकता अतिशय पाचच मिनटं मी उकळून घेतलेली आहे आणि त्यानंतर सुद्धा अतिशय छान असं तर्री आलेली आहे आणि छान दिसतही आपले कलरही तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर दिसत आहे. एक पंधरा मिनिट आपण छान उकळून घेणार आहोत मटकी. अतिशय सुंदर अशी आपली मिसळ बनवून तयार आहे. तुम्ही मटकीचा कलरही पाहू शकता, मस्त पिवळसर रंगावर दिसत आहे आणि कटही पाहू शकता अतिशय सुंदर, खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ नाही झालेला.
मस्त अशी मिसळचा कट बनवून आपला तयार आहे. चला तर मग आता खाण्यासाठी घेऊया. मिसळसाठी जो फरसाण असतो तो आपण सॉफ्टच घ्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये जेव्हा आपण कट टाकतो तेव्हा ते पूर्ण छान ॲब्सॉर्ब केलेलं जातं आणि खाण्यासाठी अतिशय टेस्टी लागते. फरसाणवर मी छान असा कट टाकून घेतलेला आहे. कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर टाकून मस्त अशी मिसळ आपली खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही पाहू शकता कट अतिशय सुंदर दिसतोय. आणि अशा प्रकारे साधी सोपी मिसळची रेसिपी आपली बनवून तयार आहे. कशी वाटली हे मला नक्की सांगा. सॉफ्ट फरसाण असला म्हणजे अतिशय छान डिझॉल्व्ह होतं. तुम्ही ते पाहू शकता. मी थोडासाच कट टाकून घेतलेला आहे आणि तरीसुद्धा फरसाण अतिशय छान सॉफ्ट होऊन त्याच्यामध्ये पूर्ण कट ॲब्सॉर्ब झालेला आहे. त्यामुळे फरसाण कडक नाही घ्यायचा, सॉफ्टच घ्यायचा आहे. Thank you so much for watching my video.